असे प्राध्यापक जालंधर पाटील साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
उत्तरचे aamdar राजेश क्षीरसागर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आयोजित केलेल्या या युवा मेळाव्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित असलेले महायुतीचे सर्वच सन्माननीय नेते, युवा नेते, विराट संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या तरुण मित्रांनो आणि उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणीनो, पत्रकार भावानो, चळवळीच्या फडामध्ये जवळजवळ 25 वर्ष जीप चालवल्यानंतर आज महालक्ष्मीच्या छत्रछायेखाली या karveer नगरीमध्ये मी शिवसेनेच्या व्यासपीठावरती आज पहिल्यांदा भावानो बोलतोय. महालक्ष्मीचे आशीर्वाद आहेत. ही भूमी छत्रपती शिवरायांची, ही भूमी छत्रपती ताराराणींची, ही भूमी पुरोगामी विचाराचे छत्रपती शाहूंची आणि आता या भूमीवरती अधिकार दाखवण्यासाठी राजेश क्षीरसागर त्या भूमीचे वारसदार होणार आहेत आणि उद्याच्या विधानसभेमध्ये वाजत गाजत ते जाणार आहेत. 25 वर्ष संघर्ष केलेला ऊस माझ्या शेजारीच आहे भावानो, आणि हे राजेश क्षीरसागर aamdar होणार त्याचे हे शुभ संकेत आहेत असं मला या ठिकाणी नोंद करावं वाटतं. भावानो, आज जरा तरुण होऊन तुमच्या समोर बोलायला आलोय, कारण तारुण्य हे केसाच्या रंगावरती उभं नसतं. मी या व्यवस्थेमध्ये 75 वर्षाचे तरुणही पाहतोय आणि 25 वर्षाचे म्हातारे सुद्धा पाहतोय. त्यामुळं इथं उपस्थित असलेल्या तुम्हा तरुणांच्या चेहऱ्यावरचा उदंड उत्साह आणि सळसळतं तारुण्य बघितल्यानंतर राजेश क्षीरसागर हे aamdar होणार हे सांगायला पुन्हा भविष्यवेत्याची गरज आहे असं मला वाटत नाही. महाराष्ट्रातल्या 28,000 ग्रामपंचायती, 354 तालुके आणि 36 जिल्ह्यातले साधारणतः 288 उमेदवार निवडणुकीच्या रणांगणामध्ये उभे आहेत. महायुतीनं उभं केलेलं जे रणकंदन आहे, या रणकंदनामध्ये नव्या क्रांतीचा कोंबडा आरवणार आहे आणि उद्या महायुती सत्तेवरती येणार म्हणजे येणार आहे. 25 वर्ष चळवळीमध्ये अनेकांचा माज या मातीमध्ये भावानो आम्ही उतरवला. भीतीचा व्हायरस कधी आमच्या जवळ सुद्धा आला नाही. वाडाविरुद्ध गावगाड्याच्या संघर्षामध्ये सातत्यानं आम्ही लढ्याच्या भूमिकेमध्ये उभे राहिलो.
या महाराष्ट्रातल्या 48 घराण्याने 3 पिढ्यांना लुटलं, विशेष करून काँग्रेसनं लुटलं असं मी म्हणेन. आणि या कोल्हापूरच्या मातीमध्ये काँग्रेसच्या उमेदवारानं माघार घेऊन राजेश क्षीरसागरांना विजयी होण्याचे संकेत दिलेत आणि हा महालक्ष्मीनं दिलेला भावानो आशीर्वाद आहे असं मला वाटतं. आतापर्यंत या काँग्रेसच्या नेत्यांनी जर या महाराष्ट्रामध्ये काही रुजवलं असेल तर फसवणूक आणि विश्वासघाताची शस्त्र सातत्यानं सामान्य माणसांच्या समोर उभी केली. यांच्या घरातलं रांगणारं बाळ सुद्धा आमचा आमदार म्हणून त्याची ओळख व्हायला लागली. अरे 5 वर्षाच्या बोलीनं ठेवलेलं हे आमचं गडी या व्यापक अशा जनतेचं मालक बनायला लागले आणि त्या मालकशाहीला विरोध करण्यासाठी आज महायुती या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पाय रोवून ठामपणानं उभी आहे. मी तुम्हा तरुण मित्रांना एवढंच मित्रांनो सांगतो की पाय जरूरपणानं बघा, असे पाय बघा आणि अशा पायावरती नतमस्तक व्हा की ते पाय तुम्हाला लायकीचे वाटायला पाहिजेत. हे सगळे तरुण कार्यकर्ते, त्यांना मी एवढंच सांगेन मित्रांनो, पाय लायकीचे बघा, नेता साधारणतः पारदर्शी बघा, चारित्र्य आणि नैतिकतेची शस्त्र घेऊन तो उभा आहे का बघा आणि मगच त्याचे दास बना. या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राचा इतिहास मला असं सांगतोय की या कोल्हापूरनं आतापर्यंत शिवसेनेला सातत्यानं बाळसं दिलं. याही वेळेला एक विराट अशा स्वरूपाचा विजय या मातीमध्ये राजेश क्षीरसागरांच्या रूपानं आपल्याला उभा करायचा आहे. आतापर्यंत शिकार तुम्ही केल्या आणि या लोकांनी फरी वाटून घ्यायचं काम केलं. या लोकांना धडा शिकवण्यासाठी मित्रांनो आज मी तुम्हाला जाग करायला आलोय. बोलीवरती बदलणारा लोकप्रतिनिधी आम्हाला नको आहे, कारण खुजा माणसांच्या सावल्या या राजकारणामध्ये लांब होत आहेत. मग सूर्यास्त झाला म्हणून ओरड करायची भावानो गरज नाही. अरे या साधारणतः महाराष्ट्राच्या साधारणतः व्यापक अशा पटलावरती या 288च्या कळपामध्ये एक राजेश क्षीरसागर अशा ताकदीनं पाठवा, अशा ताकदीनं पाठवा की ज्या माणसानं सातत्यानं गोरगरिबासाठी, कष्टकऱ्यांच्यासाठी काम केलं, रुबाब नाही, बडेजाव नाही, नम्रता आणि नैतिकतेची शस्त्र घेऊन राजेश क्षीरसागर या कोल्हापूरच्या मातीमध्ये कशा पद्धतीनं काम करतायत हे गेली 15-20 वर्ष मी पाहतोय. त्यामुळे ही कोल्हापूरची जनता निश्चितपणानं भूकंप घडवणार आहे भावानो. आणि सोन पावलांनी राजेश क्षीरसागरांच्या रूपानं आमदारकीची लक्ष्मी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाणार आहे. ही निवडणूक मला सांगा प्रश्नावरती होते का? ही निवडणूक प्रश्नावरती होत नाही, ती विकास कामावरती होत नाही. द्वेष, पक्ष आणि जातीचा चक्रव्यूह आणि खोके खोके म्हणून ओरडणाऱ्यांच्या माणसांना एवढंच भावानं उत्तर द्यायचं आहे की खोके सम्राट म्हणून तुम्ही आमच्यावरती जर टीका करणार असाल तर काल अगदी या निवडणुकीसाठी तिकीट देताना सुद्धा तुम्ही किती खोके घेतले याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. अरे या राजकारणामध्ये भगवी कपडे घालून कोणच जात नाही. याच साधारणतः काँग्रेसच्या पायाखालचे जर दगड उकरले तर तुम्हाला कपट कारस्थानांचे ढिगारेच्या ढिगारे पाहायला मिळतील. एक नवस्वराज्य उभं करण्यासाठी आणि शिवधर्म जागवण्यासाठी राजेश क्षीरसागर विधानसभेमध्ये जायला पाहिजेत. भावानो, महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या साधारणतः राजकीय इतिहासामध्ये मी जवळजवळ 24 मुख्यमंत्री पाहिले, अरे अनेक सौदागर पाहिले, पण एकनाथ शिंदेच्या रूपानं एक बाजीगर तुम्ही महाराष्ट्रामध्ये 2.25-2.5 वर्षामध्ये पाहिला आणि या महाराष्ट्रातल्या विकासाला एक वेगळ्या प्रकारची गती मिळाली. अरे वसुलीचा कारकून माझ्या घरातलाच फक्त यायला पाहिजे या भावनेनं या राजकारणामध्ये जाणाऱ्या माणसांना तुम्हाला रोकायला पाहिजे. मी शेतीमध्ये स्वप्न पेरणारा माणूस आहे. करपलेलं रान आणि साधारणतः रापलेल्या चेहऱ्यांना न्याय देण्यासाठी माझी 25 वर्षाची बुद्धी खर्च केलेला मी माणूस आज तुम्हाला या ठिकाणी आवाहन करायला आलोय भावानो की राजेश क्षीरसागर हे aamdar व्हायला पाहिजेत. साधारणतः पंढरपूरच्या पांडुरंगाला जात असताना नामदेव पायरीला दर्शन केल्याशिवाय विठ्ठलाच्या दर्शनाला पूर्णत्व येत नाही. आज याच महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे नावान
या ठिकाणी युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्राचे सचिव ऋतुराज क्षीरसागर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर उद्योजक सत्यजितजी जाधव, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आदिलजी फरास, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रवींद्र माने साहेब या सर्वांचं आणि माजी नगरसेवक उत्तम कोराणे साहेब या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जात असताना नामदेव पायरीचं दर्शन घेतल्याशिवाय विठ्ठलाच्या दर्शनाला पूर्णत्व येत नाही. या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेनी आपली स्वतःची एक एकनाथ पायरी तयार केली आणि या एकनाथ पायरीला साधारणतः जमेमध्ये घेतल्याशिवाय महाराष्ट्राच्या राजकारणाची पुनर्मांडणी होऊ शकत नाही. आज महायुतीवरती टीका करत असताना, माननीय एकनाथ शिंदे साहेबांना घेरत असताना कुठला तरी एक बाबा बाई नाचवत असल्याचा व्हिडिओ दाखवला जातो. मी काँग्रेसवाल्यांना एवढंच विचारतो, अरे तुम्ही सुद्धा गोविंदाला एकदा नाचवला लक्षात घ्या, आणि नाचवायची जर तलपच भागवायची असेल ना तर एकदा गौतमीला बोलवा आणि 10-10 रुपयाची बंडलं साधारणतः आम्ही तुम्हाला देतो, एकदा तुमची हाऊस पुरी करून घ्या. अरे या माणसानं साधारणतः या 2-2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये केलेल्या विकासाचा जर साधारणतः आलेख बघितला तर त्याचं वर्णन करताना मी एवढंच म्हणेन, he came, he saw and he conquered. लक्षात घ्या, तो आला, त्यानं पाहिलं आणि त्यानं जिंकलं. हे एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये.
मला वाटते हुबेहूब ठरणार आहे हे वाक्य मला वाटतंय. तुम्हाला जर महायुतीला घेरायचंच असेल तर विकासावरती बोला. लाडकी बहीण योजनेसाठी 46,000 कोटी रुपये खर्च केले. मला सांगा, हा महाराष्ट्रातला ऐतिहासिक निर्णय आहे की नाही? आज लाडक्या बहिणींना कोण म्हणतोय 2,000 देतो, 2,500 देतो, 3,000 देतो? नाही, लक्षात घ्या, हे पाऊल उचलत असताना तेलंगणा असेल, तामिळनाडू असेल, कर्नाटकची योजना असेल, त्या धर्तीवरती या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी नाही म्हटलं तरी हा विकासाचा धोरणात्मक निर्णय घेतला. अरे शेतकऱ्यांना 7.5 HPच्या पंपांना वीज माफी दिली, पाणी पुरवठा संस्थांना वीज सवलत दिली. नाही म्हटलं तरी पश्चिम महाराष्ट्रातल्या 1250 ते 1300 वीज पंपांना त्याचा फायदा झाला. कर्जमाफीची साधारणतः योजना असेल, लाडक्या बहिणींना 1500 वरून 2100 पर्यंत साधारणतः तो धोरणात्मक निर्णय असेल.
या ठिकाणी युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्राचे निरीक्षक वीरेंद्रजी मंडलिक साहेब यांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
पोलीस दलामध्ये 25,000 माझ्या साधारणतः माता भगिनींना संधी देण्याचा निर्णय असेल, वृद्ध पेन्शनधारकांना 1500 वरून 2100 पर्यंत न्यायचा निर्णय असेल, 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 विद्यावेतन द्यायचा निर्णय असेल आणि 45,000 गावांना पाणंद रस्ते करण्याचा निर्णय आणि आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय असेल. हे निर्णय फक्त या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदेच घेऊ शकतात. आणि उद्याच्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जर एकनाथ शिंदे व्हायचे असतील तर kolhapur उत्तरमधून राजेश क्षीरसागरांना विराट मतानं तुम्ही विजयी करा, एवढीच तुम्हा तरुणांना विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.